नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त असे गणपती बाप्पासाठी मोदक कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात बनणारे मोदक आज आपण येथे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेले आहे बघा एक कढाई, त्यात एक मेजरमेंटचा कप मी येथे बेसन पीठ घेतलेला आहे. तूप घालायचं आहे, एक दोन ते चम तीन चमचे तूप घालायचं आहे आणि छान असं मस्त लालसर भाजून घ्यायचं आहे बघा. तुम्हाला कितपत मोदक बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही पीठ हे ॲड त्या करू शकता कमी जास्त प्रमाणात. मस्त असं लालसर भाजत आलेलं आहे बघा, छान असा कलर त्याचा चेंज झालेला आहे, मस्त असं ब्राऊन कलरमध्ये ते आलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत दूध. आपण दूधही येथे घट्ट पातळ बघून मिश्रण घालायचं आहे बघा, कारण बेसन पीठ आहे त्याला दुधाचं प्रमाण हे थोडं जास्त लागतं. आता आपण यामध्ये घालणार आहोत दूध पावडर आणि परत एकदा थोडंसं दूध ॲड करायचं आहे. छान असं मऊसर भाजलं जाईल असं पूर्ण त्याची टेस्ट अशी एकदम मस्त झाली पाहिजे. आणि घालायची आहे चवीनुसार सा साखर. छान असं साखर वितळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं इलायची पूड घालायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनलेले आहेत बघा आणि खायलाही खूप जबरदस्त असे टेस्टी लागतात. तुम्ही अगदी सहजपणे हे ट्राय करू शकता, खूप जास्त मेहनतही लागत नाही. अशा प्रकारे आपलं छान परतवून झालेलं आहे. आता त्यामध्ये फूड कलर टाकून घेतलेला आहे मी आणि काही ड्रायफ्रूट्स आहेत, बदाम, काजू वगैरे, पिस्ता. छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा आता ते एकदम छान दिसत आहे. थंड करून मी एका डिशमध्ये हे काढून घेतलेलं आहे बघा. आणि येथे मी घेतलेलं आहे मोदक मोड, येथे मी घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आता त्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित भरायचं आहे. आता आपण यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालणार आता घालणार आहोत, बदाम, काजू थोडेसे अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे बघा आणि दाबायचं आहे. छान असं सर्व बाजूनी व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे मस्त. तुम्ही अशा प्रकारे भरू शकता किंवा आणखी दुसऱ्याही प्रकारे भरू शकता.
मस्त बघा, खूप असा छान आकार आलेला आहे त्याला. बघा, एकदम जबरदस्त असा आपला मोदक इथे रेडी झालेला आहे. बघा, बघूनच तोंडाला अगदी पाणी सुटेल असं छान लागतो. किंवा अशा प्रकारे हा मोड आपण इथे बंद करून अशा प्रकारे हे साईडनी व्यवस्थित प्रेस करून त्यामध्ये बदाम काजू घालायचे आहेत काही. छान असं प्रेस करून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. अशा प्रकारे आपण पुन्हा एकदा खोलून त्यातला मोदक आता काढून घ्यायचा आहे. परफेक्ट. तुम्ही बघा आता एकदम मस्त असा आकार पुन्हा एकदा आपला येथे मोदकांचा तयार झालेला आहे. आणि अशाच प्रकारे आपण इथे सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. बघा, एकदम मस्त दिसत आहेत आणि खायलाही खूप चवदार लागतात. सगळ्यांनी रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you.